नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण निफ्टीसाठी जे काही विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला पंचवीस हजार पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती, खालच्या बाजूला पंचवीस हजार पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते आणि खालच्या दिशेनं ब्रेकआउट होण्याची शक्यता जास्त आहे हे देखील सांगितलेलं होतं. मात्र त्यासाठी हे सांगितलं होतं की ओपनिंग नंतर लगेच आपल्याला पंचवीस हजार पंचवीस ही लेवल खालच्या बाजूनं ब्रेक झाली पाहिजे तरच आपल्याला ती मुवमेंट बघायला मिळू शकते. अन्यथा जर वरच्या बाजूला आपल्याला ब्रेकआउट मिळालं तर वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट होऊ शकते. तर तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ओपनिंग नंतर आपल्याला, अम, खालच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याचा करण्याचा प्रयत्न झाला, मात्र पंचवीस हजार पंचवीस ही लेवल काही आपल्याला ब्रेक झाली नाही आणि त्यामुळे एक बाउन्स आपल्याला बघायला मिळाला. आणि शेवटी, अ, इथे आपल्या लक्षात येईल की तिसऱ्या कॅन्डलनं आपल्याला वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल ब्रेक केली आणि ती ब्रेक झाल्यानंतर आपल्याला नेहमी जसं माहिती आहे की कसं होतं, एखाद्या लेवलला ब्रेकआउट आला की एक हाय बनतो, हाय बनल्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली येतं, लेवल टेस्ट करायला खाली आल्यावर पुन्हा एन शेप बनतो. तर इथे आपल्या लक्षात येईल की बरोबर हाय आपला पहिल्या टार्गेट जवळ बनला, ब्रेकआउट दिल्यानंतर दुसरं टार्गेट अचीव झालं आणि दुसरं टार्गेट अचीव झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आता एक्सपायरी असल्यामुळे आपल्याला माहिती आहे की दोन्ही बाजूनं मुवमेंट होणारच आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर ओपनिंगपासून टेक्निकली, अर्थात हे काही टार्गेट आपल्याला मिळालं नसतं, पण टेक्निकली इथे ओपन झालं खालच्या बाजूला, त्यानंतर हे पहिलं टार्गेट, हे दुसरं टार्गेट आणि हे तिसरं टार्गेट, म्हणजे टेक्निकली आपल्याला तीन टार्गेट मिळालेली होती. पण आपण जरी ह्या वरच्या लेवलला ब्रेकआउट झाल्यानंतर जरी ट्रेड घेतला असला तरी आपल्याला दोन टार्गेट तरी नक्कीच तिथे बघायला मिळाली. आणि त्याच्यानंतर काय झालं तर त्याच्यानंतरची प्राइस ॲक्शन महत्त्वाची असते. तर प्राइस ॲक्शन काय झाली बघा, इथे आपल्याला लक्षात येईल की ह्या दोन कॅन्डलनी इथे ट्विझर टॉप पॅटर्न बनवला, तो झाल्यानंतर सुद्धा आपल्याला बराच काळ मार्केट ह्या दोन लेवलला या दोन लेवलमध्ये आपल्याला अडकलेलं बघायला मिळालं. नंतर काय झालं, एक्सपायरी असल्यामुळे दोन्ही बाजूला मुवमेंट होते आणि त्यामुळे एक मोठं सेलिंग आपल्याला इथे बघायला मिळालं. इथून खाली गेलं, खाली जाताना सुद्धा आपल्या लक्षात येईल की ही जी इम्पॉर्टंट लेवल आहे टेक्निकली ह्याला ब्रेकआउट मिळालाच नाही. मी नेहमी काय सांगतो, ही लेवल जर ब्रेकआउट झाली पाहिजे तर एक कॅन्डल ह्याच्या खाली क्लोज झाली पाहिजे आणि जी कॅन्डल क्लोज होते त्याचा लो नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक केला पाहिजे. तुम्ही बघू शकता ही पहिली कॅन्डल खाली गेली पण क्लोज वर झाली, म्हणजे ह्या, ही लेवल काही ब्रेकआउटला आलं नाही. नेक्स्ट कॅन्डल सुद्धा बघू शकता की ह्या लेवलच्या वरच त्याचं क्लोजिंग आलेलं आहे. तिसरी कॅन्डल जी आहे म्हणजे मी तुम्हाला इथे दाखवतो, ही कॅन्डल आहे ती खाली क्लोज झाली, मात्र त्याचा जो काही लो आहे तो नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक केला नाही. म्हणजे आपल्याला मी ज्या पद्धतीनं ब्रेकआउट बघतो त्या पद्धतीने इथे ब्रेकआउट आलेला नाही. म्हणजे आपल्या लेवल्सना किती व्यवस्थितपणे मार्केटनं रिस्पेक्ट केला हे इथे आपल्याला लक्षात येईल. सकाळच्या सत्रात ही लेवल आपल्याला इथे या लेवलचा सपोर्ट घेतला गेला, त्यानंतर ही ब्रेकआउट झाल्यानंतर ह्या लेवलचा रेझिस्टन्स घेतला गेला, मग ह्या लेवलचा सपोर्ट घेतला गेला, मग ह्या लेवलचा रेझिस्टन्स घेतला गेला आणि पुन्हा खाली येताना आपल्याला ह्या लेवलचा सपोर्ट घेतला गेला आणि पुन्हा जेव्हा बाउन्स आला, कारण दोन्ही बाजूनं आपल्याला मुवमेंट एक्सपायरीच्या दिवशी अपेक्षित असते, तर त्यानुसार आपल्याला इथे असं लक्षात आलं की पुन्हा जेव्हा बाउन्स आला त्यावेळेला पुन्हा सुद्धा आपल्याला हे पंचवीस हजार एकशे पंचवीसच्या आसपास असणारा जो हाय आहे ह्याच्यामध्ये आपल्याला इथे, अ, पंचवीस हजार एकशे पंच्याहत्तरच्या आसपास असणारा हा जो हाय आहे ह्याच्यामध्ये आपल्याला इथे हाय बनवून पुन्हा आपल्याला निफ्टीची किंमत खाली आलेली आहे. तर हे झालं आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता येणाऱ्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी आपण इथे निफ्टीचा दुसरा चार्ट ओपन करूया. ह्याच्यामध्ये मी काय केलंय, ह्याच्यामध्ये मी उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल काढलेले आहेत. उद्यासाठी आपण पंचवीस हजार एकशे पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल वरच्या बाजूची घेतलेली आहे आणि पंचवीस हजार पंच्याहत्तर ही खालच्या बाजूची लेवल घेतलेली आहे. आता हे कसं केलंय तर ही गोष्ट लक्षात घ्या की साधारणपणे हा जो हाय बनला होता याच्या आसपास पंचवीस हजार एकशे पंच्याहत्तरच्या आसपासच हा हाय बनला होता, त्यामुळे ती लेवल घेतली आहे. खाली येत असताना इथून तुम्ही बघितलं तर हे वर गेलं, खाली येत असताना पंचवीस हजार पंच्याहत्तरचा सपोर्ट घेऊन आपल्याला इथे, अ, हे झालं होतं, म्हणजे इथे बाउन्स आला होता, त्यामुळे ती आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. आपल्याला ही लेवल सुद्धा खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेता आली असती, पण काय झालं असतं मग ह्या दोन लेवलमध्ये हे जे अंतर आहे हे खूप जास्त झालं असतं. आपल्याला आता एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जर येणाऱ्या काळात किंवा उद्या काही कारणामुळे जर पंचवीस हजार पंच्याहत्तर ही लेवल पुन्हा खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर काय होऊ शकतं, मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे आता पंचवीस हजार पंच्याहत्तर ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, वरच्या बाजूची पंचवीस हजार एकशे पंच्याहत्तर. ह्या शंभर पॉईंटमध्ये आपल्याला नो Trading झोन असेल, ओपन कुठे होतंय याच्यावर सर्व खेळ अवलंबून आहे. पंचवीस हजार एकशे पन्नासच्या आसपास आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे, त्यामुळे जिथे क्लोजिंग आलं त्याच आसपास आपल्याला क्लोजिंग आलेलं दिसतंय, म्हणजे चार्टवर जिथे आहे तिथेच. तर उद्या समजा फ्लॅट ओपन झालं आणि वर जायला लागलं, पंचवीस हजार एकशे पंच्याहत्तर ही लेवल वरच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग काय होऊ शकतं, पंचवीस हजार दोनशे पंचवीस, पंचवीस हजार तीन दोनशे पंच्याहत्तर आणि पंचवीस हजार तीनशे पंचवीस या तीन लेवल आपल्याला वरच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. अर्थात वर जाण्याची शक्यता आता थोडीशी जास्त आहे, पण नेहमी असं लक्षात ठेवा की आपल्याला जी शक्यता जास्त दिसते कदाचित मार्केट त्याच्या विरुद्ध दिशेनं ब्रेकआउट करू शकतं. काल सुद्धा डेटा आपल्याला असं वाटत होतं की डेटा बघून आणि प्राइस ॲक्शन बघून की मार्केट सेलिंगला येईल आणि ओपनिंग नंतरच खालच्या बाजूनं ब्रेकडाऊन होईल, मात्र प्रत्यक्षात ओपनिंग नंतर वरच्या बाजूनं ब्रेकडाऊन झालेलं आपल्याला बघायला मिळालं. त्यामुळे हे कायम लक्षात ठेवा, डेटा जसा दिसतोय प्राइस ॲक्शन तशी दिसतेय तसंच दुसऱ्या दिवशी आपल्याला मुवमेंट होईल की नाही हे सांगता येत नाही, त्यामुळे आपण सावध असलेलं नेहमी चांगलं. आणि म्हणून मी सांगत असताना काय सांगतो की साठ ते सत्तर टक्के शक्यता आहे, पण तीस ते चाळीस टक्के शक्यता विरुद्ध बाजूने जाण्याची पण आहे, कारण आपण मार्केटमध्ये कुठलीही गोष्ट हंड्रेड पर्सेंट गॅरंटीनं सांगू शकत नाही. तर आणि आपली तयारी सुद्धा त्याच पद्धतीनं असली पाहिजे. जर काही कारणानं पंचवीस हजार पंच्याहत्तर ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर काय होऊ शकतं, पंचवीस हजार पंचवीस ही लेवल तर शंभर टक्के बघायला मिळूच शकते आणि ती लेवल जर तुटली तर मग चोवीस हजार नऊशे पंच्याहत्तर आणि चोवीस हजार नऊशे पंचवीस या लेवल सुद्धा खालच्या बाजूनं आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. पण आता ज्या पद्धतीनं आपल्याला हळूहळू हळू, अ, निफ्टी वर जाताना दिसतंय, वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची शक्यता आता जास्त दिसते. अर्थात बघूया, अ, मागच्या कालच आपल्याला जो नवीन लाईफ टाईम हाय बनला होता त्यानंतर आज नवीन लाईफ टाईम हाय बनलाय. एकदा लाईफ टाईम हाय बनल्यानंतर, अ, प्रॉफिट बुकिंग येण्याची शक्यता असते, ते कधी येतंय हे आपल्याला नक्कीच आता बघावं लागेल. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर इथे मी बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. बँक निफ्टीच्या चार्टवर सर्व इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल्स काढलेले आहेत. वरच्या बाजूला बघायला गेलं तर एकावन्न हजार दोनशे पन्नास ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूची एकावन्न हजार ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता ह्या अडीचशे पॉईंटमध्ये ज्या दिशेनं आता सध्या कुठे आहे एकावन्न हजार एकशे पन्नासला आहे, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की साधारणपणे एकावन्न हजार एकशे पन्नास म्हणजे या वरच्या भागामध्ये आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे. जर समजा फ्लॅट ओपन झालं, थोडंसं गॅप अप ओपन झालं आणि एकावन्न हजार दोनशे पन्नास जर पुन्हा एकदा वरच्या बाजूनं ब्रेक होत असेल तर मग एकावन्न हजार तीनशे पन्नास, एकावन्न हजार चारशे पन्नास आणि एकावन्न हजार पाचशे पन्नास म्हणजे एकावन्न हजार पाचशेच्या दिशेनं हळूहळू वाटचाल आपल्याला मग बघायला मिळेल. मात्र तसं झालं नाही आणि खाली यायला लागलं. खाली यायला लागलं म्हणजे काय झालं, समजा एकावन्न हजार शंभर, एकावन्न हजार दोनशे म्हणजे एकावन्न हजार दोनशेचा रेझिस्टन्स घेतला आणि एकावन्न हजार शंभर ही खालच्या बाजूने ब्रेक व्हायला लागलं तर मग हा ॲक्च्युली सपोर्ट झोन आहे. एकावन्न हजार ते एकावन्न हजार शंभर हा सपोर्ट झोन आहे. तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी सुद्धा आज सपोर्ट घेतला होता, खाली आलं पुन्हा वर गेलं, तर त्यामुळे हा सपोर्ट झोन आहे. मात्र जर एकावन्न हजार ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग काय होऊ शकतं, पन्नास हजार नऊशे, पन्नास हजार आठशे आणि पन्नास हजार सातशे <clears throat> अशा तीन लेवल्स आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे इंडेक्स आहेत त्याचे मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे. तुम्ही काय करू शकता, त्याचा पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला इथून पुढे ह्या इंडेक्सचं विश्लेषण करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला रेफरन्स उपलब्ध राहील. हा मी तुम्हाला इथे फिन निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट दाखवतोय, याचा पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा सुद्धा मी तुम्हाला इथे चार्ट दाखवतो, ह्याचा सुद्धा पाहिजे असेल तर तुम्हाला स्क्रीनशॉट घेता येईल. तर हे झालं आपल्याला चारही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि इंडेक्सच्या विश्लेषणानंतर आता स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम आपल्याला डेली टाइम फ्रेम करायची आहे पंधरा मिनिटावरनं. झूम लेवल ॲडजस्ट केल्यात आणि मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढलेले आहेत ते एकत्र करून दाखवायला सुरुवात करतो. आज आपल्याला पहिला स्टॉक जो आहे तो आहे Bharat Petroleum Corporation Limited, B P C L. B P C L या स्टॉकमध्ये आपल्याला काय दिसतंय तर मागच्या काही दिवसांपासून आपल्याला तीनशे साठ रुपयाच्या आसपास ही लेवल जी आहे तीनशे साठ रुपयाची, तर ही रेझिस्टन्स म्हणून काम करते. तुम्ही बघू शकता की, अ, जुलैच्या अखेरीला सुद्धा इथे हाय बनल्यानंतर मग सेलिंग आलं होतं. जु-, आता ऑगस्टमध्ये सुद्धा आपण ह्यापूर्वी एकदा दोनदा इथे जाण्याचा प्रयत्न केला, सेलिंग आलं होतं. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा की इथे सेल पहिल्यांदा जेव्हा सेलिंग आलं होतं जुलै अखेरला, त्यानंतर ते सेलिंग खूप जास्त आलं होतं. आणि मी नेहमी सांगतो की समजा एखादी लेवल जर ब्रेक करायची असेल तर समजा इथनं वर आली किंमत आणि इथे रेझिस्टन्स घेऊन खाली जायला लागली तर खाली किती जातीये, समजा खूप खाली गेली आणि परत वर आली तर मात्र काय होतं, ही रेझिस्टन्स ब्रेक करणं अवघड जातं, कारण बायरनी ह्या लेवलपासून त्याला वर आणलेलं असतं. त्यामुळे बायरची शक्ती जी आहे ती इथून वर आणण्यामध्येच जाते, त्यामुळे इथून वर जाईपर्यंत ही लेवल ब्रेकआउट येऊ शकत नाही. समजा पुन्हा इथून खाली जात असेल आणि इथूनच पुन्हा जायला लागलं तर आता मात्र ब्रेकआउटची शक्यता जास्त असते, कारण इथे एकदा सेलरनी प्रयत्न केला, पुन्हा जेव्हा फ्रेश बायर्स आले ते इथनं ही लेवल ब्रेक करू शकतात. तर त्यामुळे तशा प्रकारची सिच्युएशन आता तयार होतीये. पूर्वी जर तुम्ही बघितलं तर खूप खालून तीनशे वीस रुपयापासून तीनशे साठ रुपयापर्यंत बायरनी तेजी केलेली होती आणि मग अशा वेळेला काय होतं, एवढी चाळीस रुपयाची तेजी, अ, केल्यानंतर मग पुन्हा आपल्याला इथनं ब्रेकआउट देणं शक्य नसतं. मग त्यामुळे इथे प्रॉफिट बुकिंग झालं. आता फ्रेश बायरनी एंट्री केलेली आहे आणि त्यामुळे आता ब्रेकआउटची शक्यता वाढते. आता ह्याच्यामध्ये गॅरंटी असते का? गॅरंटी सांगता येत नाही, पण आपण असं म्हणू शकतो की प्रोबॅबिलिटी जास्त असते, शक्यता जास्त असते. याचं कारण सुद्धा मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. तीनशे साठच्या वर टिकत असेल तर हा स्टॉक तीनशे सत्तर, तीनशे ऐंशी ह्या दिशेनं जाण्याची शक्यता आपल्याला आता निर्माण झालेली आहे. स्टॉकचं नाव आहे बी पी सी एल. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे, हा सुद्धा पेट्रोलियम क्षेत्रातला स्टॉक आहे. याचं नाव आहे हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड. याच्यामध्ये सुद्धा तुमच्या लक्षात येईल की आपल्याला ही लेवल जी होती ही लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. ही लेवल कोणती होती? चारशे सहा रुपयाची होती. चारशे सहा ही लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. ब्रेकआउट दिलं, हाय बनवला, हाय बनवल्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि आता परत वर जात असताना एन पॅटर्नचा ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळतोय. आता चारशे सोळा रुपयाच्या आसपास असणारी ही लेवल आता ब्रेक केलेली आहे. चारशे सहा, चारशे सोळा असा आपल्याला हा रेझिस्टन्स झोन होता. जर समजा चारशे सोळाच्या वर हा स्टॉक टिकत असेल तर मग येणाऱ्या काळामध्ये हा स्टॉक चारशे पंचवीस, चारशे पस्तीस, चारशे चाळीस रुपयापर्यंत जाऊ शकतो अशी शक्यता निर्माण होतीये. जर समजा ही ब्रेकआउट टिकला, हा ब्रेकआउट टिकला तर ही टार्गेट्स आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड. तिसरा स्टॉक आहे I T C. Same structure आहे, तुम्हाला इथे लक्षात येईल बघा काय झालं होतं. पहिल्यांदा खूप खालनं आलं, इथे रेझिस्टन्स घेतला, परत सेलिंग आलं, इथून पुन्हा बाउन्स झाला बघा, प्रयत्न झाला, ब्रेकआउट मिळाला नाही, खाली आलं, पुन्हा ब्रेकआउट करायचा प्रयत्न झाला, झाला नाही, पुन्हा खाली येतोय, पुन्हा ब्रेकआउट करायचा प्रयत्न करतोय. आता इथे लक्षात एक ठेवायचं असतं की ज्या वेळेला आपल्याला वरच्या बाजूला जेव्हा सेलिंग येणार असतं ना तेव्हा अशा पद्धतीनं फास्ट येतं. वरच्या बाजूला असं आपल्याला तो बराच काळ जर आपण मराठीत ज्याला घुटमळतोय अशा पद्धतीनं म्हणजे वरच्यावरच राहतोय असं जर आपल्याला वाटत असेल तर मात्र वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची शक्यता आहे. ह्याला अक्युमुलेशन झोन असं म्हणतात इंग्लिशमध्ये. हळूहळू लोक इथे बाईंग करतायत आणि एकदम एका वेळेला आपल्याला असं खाली जाईल असं दाखवतील आणि मग अचानक वर जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. तर I T C या स्टॉकमध्ये पाचशे दहा रुपयाची ही जी लेवल आहे ही जर ब्रेक झाली तर हा स्टॉक येणाऱ्या काळात पाचशे वीस पाचशे तीस रुपयापर्यंत सुद्धा जाताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे I T C.
आपण पुढे जाऊया आणि शेवटचा स्टॉक बघूया. या स्टॉकचं नाव आहे J S W energy. J S W एनर्जीमध्ये आपण हा स्टॉक ह्यापूर्वी सुद्धा घेतलेला होता आणि मी तुम्हाला दाखवलं होतं की ही जी ट्रेंड लाईन आहे, एकदा इथे ब्रेकआउटचा प्रयत्न झाला, हा फॉल्स ब्रेकआउट झाला, खाली आलं, पुन्हा ब्रेकआउटचा प्रयत्न झाला, पुन्हा खाली आलं. इथे काय झालं बघा, ब्रेकआउट मिळालं, खाली लेवल टेस्ट करायला आलं आणि ब्रेकआउट झालं. ब्रेकआउट झाल्यानंतर वरच्या बाजूला आपण तीन टार्गेट दिली होती. हे सातशे बत्तीस रुपयाच्या आसपासचं पहिलं टार्गेट होतं, सातशे चाळीस रुपयाचं दुसरं टार्गेट होतं आणि सातशे बावन्न रुपयाचं तिसरं टार्गेट होतं. आज तिसरंही टार्गेट अचीव्ह झालेलं आहे आणि त्याच्यानंतर काय झालंय, पुन्हा एकदा सेलिंग येते. आता ह्या हे सेलिंग काय येतंय हे समजून घेतलं पाहिजे. तुम्ही जर मागे जाऊन बघितलं तर ह्या लेवलला ह्यापूर्वी सुद्धा सेलिंग आलं होतं, म्हणजे सातशे पन्नास सातशे बावन्न रुपयाच्या आसपास इथे सुद्धा सेलिंगचं प्रेशर आपल्याला बघायला मिळालेलं होतं. म्हणजे ह्या सगळ्या एरियामध्ये दिसतंय बघा, इथे सुद्धा आपण बघितलं तर सेलिंगचं प्रेशर दिसलं होतं आणि आता तिसऱ्यांदा त्याच एरियामध्ये सेलिंगचं प्रेशर आपल्याला आलेलं आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रेझिस्टन्स जवळ सेलिंग येते, ही पहिली कंडिशन आहे. दुसरी कंडिशन काय आहे, इथे बघितलं तर बेरिश इनगल्फिंग पॅटर्न तयार झाला आहे. जर समजा येणाऱ्या काळात किंवा उद्या आजचा जर लो आहे तो ब्रेक केला आणि खालच्या बाजूनं आपल्याला मुवमेंट यायला लागली तर काय होऊ शकतं, आपण पुन्हा या ट्रेंड लाईन पर्यंत खाली येऊ शकतो. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. जर समजा आजचा लो ब्रेक झाला आणि पुन्हा खाली यायला लागलं, उद्या कदाचित काय होईल, गॅप अप ओपन होईल आणि एक छोटीशी इनसाइड कॅन्डल सुद्धा बनेल, आपल्याला सांगता येत नाही. तसं झालं तर मग आपल्याला चित्र मग सोमवारसाठी बदलेल. मात्र उद्या जर हा लो ब्रेक झाला आणि ह्याच्या खाली किंमत टिकायला लागली तर सेलिंग थोडं कंटिन्यू होऊ शकतं आणि साधारणपणे आपल्याला सहाशे नव्वदच्या आसपास सहाशे नव्वद सहाशे पंच्याण्णव पर्यंत सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे J S W energy limited. तर हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.